नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात राहील. त्याचप्रमाणे आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही याचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज बघणार आहोत आपण नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य भाग 19वा. पहिलं वाक्य बघूया. तुमची कल्पना अगदी नवीन असू शकत नाही. तुमची कल्पना अगदी नवीन असू शकत नाही. वाक्य येणार, your idea can't be brand new. <clears throat> Brand new. Your idea can't be brand new. Brand new म्हणजे अगदी नवीन. अगदी नवीनसाठी ब्रँड न्यू आलेलं आहे. Your idea can't वापरलेला आहे, असू शकत नाहीसाठी कांट यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघू. मी तुला कॉल करू शकलो नाही, टेलिफोन खराब झाला होता. मी तुला कॉल करू शकलो नाही, टेलिफोन खराब झाला होता. वाक्य कसं येणार आता? I couldn't call you, the telephone was out of order. I couldn't call you, मी तुला कॉल करू शकलो नाही, हे वाक्य पहिल्यांदा घ्यायचं. ते कसं येणार? I couldn't call you, त्याच्यानंतर टेलिफोन खराब झाला होता. वाक्य येणार, the telephone was out of order. Out of order म्हणजे खराब झालेला होता. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, मी तुम्हाला थोडा सल्ला देतो. मी तुम्हाला थोडा सल्ला देतो किंवा देते, हे का माहितीच आहे, कारण मी आहे, आय किंवा ही किंवा शी असू शकतं. त्याच्या कसं येणार? Let me give you a bit of advice. Let me give you a bit of advice. A bit of म्हणजे थोडा आणि ॲडवाईस म्हणजे सल्ला. असं लेट वापरलेलं आहे, कारण देतो, जाऊया वगैरे असे जे वाक्य असतात त्यावेळी लेट यूज केलं जातं. त्याच्यानंतर नेक्स्ट, मी तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुक आहे. मी तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुक आहे. वाक्य येणार, I am looking forward to seeing you. I am looking forward to seeing you.
त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तू हताश आहेस. तू हताश आहेस. आता तू साठी यू आणि यूसाठी आर येणार, टू बीचं रूप, म्हणून काय येणार? You are hopeless. You are hopeless. Hopeless म्हणजे हताश. You are hopeless. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मला अपेक्षा आहे की तुम्हाला याबद्दल सर्व माहीत आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला याबद्दल सर्व माहीत आहे. वाक्य येणार, I expect you know all about it. I expect you know all about it. Expect म्हणजे अपेक्षा, ऑल अबाउट you म्हणजे सर्व माहीत आहे असं. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी तुमच्यापासून वस्तुस्थिती लपवू शकत नाही. मी तुमच्यापासून वस्तुस्थिती लपवू शकत नाही. वाक्य येणार, I can't hide the fact from you. I can't hide the fact from you. Hide, hide म्हणजे लपवू शकत नाही आणि फॅक्ट म्हणजे वस्तुस्थिती, म्हणून या वस्तुस्थितीला काय केलं आहे? कलराईज केलेलं आहे. त्याच्यानंतर शकत नाही, शकत नाहीसाठी कांट यूज झालेलं आहे. नेक्स्ट, आता आठवं बघू वाक्य, तुम्हाला ज्ञान आणि अनुभवही आहे. तुम्हाला ज्ञान आणि अनुभवही आहे. वाक्य येणार, you have knowledge and experience as well. You have knowledge and experience as well. ज्ञान म्हणजे नॉलेज अँड अनुभव म्हणजे एक्सपिरियन्स. हॅज वेल कशाला? भवही म्हणजे दोन्ही आहेत म्हणून हॅज वेल यूज झालेला आहे. अँड फुल स्टॉप. त्याच्यानंतर नववं वाक्य, मला तुला किंवा तुम्हाला पुन्हा भेटायचं आहे. मला तुला किंवा तुम्हाला पुन्हा भेटायचं आहे. वाक्य येणार, I want to see you again. I want to see you again. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मग तुम्हाला असे म्हणण्याचा अधिकार नाही. तुम्हाला असे म्हणण्याचा अधिकार नाही. वाक्य येणार, you have no right to say so. You have no right to say so. त्याच्यानंतर 11वं वाक्य, तुम्ही त्यांच्या चांगल्या हेतूबद्दल संवेदनाहीन आहात असे दिसते. तुम्ही त्यांच्या चांगल्या हेतूबद्दल संवेदनाहीन आहात असे दिसते. वाक्य येणार, you seem to be insensible of their good intentions. You seem to be insensible of their good intentions. Good intention म्हणजे चांगल्या हेतूबद्दल आणि संवेदनाहीन, लक्षात घ्या, संवेदनाहीन म्हणून इनसेन्सिबल आलेला आहे. आणि संवेदनाशील, संवेदनाशील म्हणजे सेन्सिबल होतं.
संवेदनाशील म्हणजे सेन्सिबल आणि संवेदनाहीन म्हणजे इनसेन्सिबल. हे लक्षात घ्या, खूप इम्पॉर्टंट्स आहेत, कारण वाक्य ते दोन्ही शब्द वाचायला आणि बोलायला सारखेच वाटतात, पण त्यांचं जे काही मिनिंग आहे ते ऑपोजिट आहे, डिफरंट आहे, ऑपोजिट आहे, एका विरुद्ध आहे त्याच्यामुळे लक्षात घे, संवेदनाहीन आणि संवेदनाशील. नेक्स्ट 12वा, मला तुमच्याशी एकांतात बोलायचे आहे. मला तुमच्याशी एकांतात बोलायचे आहे. वाक्य येणार बोलायचे आहे म्हणून I would like to talk with you in private. I would like to talk with you in private. Private म्हणजे एकांतात, खाजगी बोलायचं आहे असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य, मला वाटते की तुम्ही ते करू शकत नाही. मला वाटते की तुम्ही ते करू शकत नाही. वाक्य मला वाटते म्हणजे I guess, I guess आहे ना. I guess that you can't do it. I guess that you can't do it. कांटसाठी शकत नाहीसाठी कांट यूज झालेला आहे आणि do it. त्याच्यानंतर 14 वाक्य, मी तुला हे पैसे देईन. मी तुला हे पैसे देईन. देईन म्हणजे भविष्यकाळ आहे, म्हणून साधा भविष्यकाळ म्हणून विल आणि क्रियापदाचं पहिलं रूप आलेलं आहे. देण्यासाठी गिव वापरलं जातं. बघा, I will give you this money. I will give you this money आणि फुल स्टॉप. त्याच्यानंतर 15 वाक्य, तुझ्याशी बोलायला माझ्याकडे अजून वेळ नाही. तुझ्याशी बोलायला माझ्याकडे अजून वेळ नाही. वाक्य येणार I have no more time to talk with you. I have no more time to talk with you. No more times म्हणजे अजून वेळ नाही ह्याच्यासाठी आलेलं आहे. त्याच्यानंतर 16 वाक्य, तू आणि मी एकाच वयाचे आहोत. तू आणि मी एकाच वयाचे आहोत. वाक्य येणार you and I are the same age. You and I are the same age. इथे तुमचं कन्फ्युजन थोडं होऊ शकतं की आय नंतर एम वापरलं जातं, बरोबर ना? आय नंतर एम वापरलं जातं, पण इथे आर आलेलं आहे. त्याचं कारण हे आहे, कारण तूसाठी यू आलेलं आहे आणि मीसाठी आय आलेलं आहे. हे दोन आहेत. हे दोन ज्यावेळी असतात, प्लुरल्स ज्यावेळी असतात वर्तमान काळामध्ये, त्यावेळी आर वापरलं जातं. एक वचन असतं त्यावेळी इज वापरलं जातं, आयसोबत एम वापरलं जातं, बरोबर आहे ते. पण हे दोन आहेत, प्लुरल्स आहेत म्हणून आर आलेलं आहे. त्यामुळे लक्षात घ्या, you and I are the same age असं आलेलं आहे. प्लुरलला धरून आर आलेलं आहे. आय एकटा असता तर एम आलं असतं त्याच्यासोबत. हे लक्षात घ्या, खूप महत्त्वाचं आहे ते, कारण स्मॉल स्मॉल पॉईंट्स पण खूप महत्त्वाचे असतात, ते आपल्याला मेमरीमध्ये ठेवायचे असतात.
त्याच्यानंतर 17 वाक्य बघू. तुला किंवा मला तिथे जावे लागेल. तुला किंवा मला तिथे जावे लागेल म्हणजे तुला एकतर जावं लागेल किंवा मला जावं लागेल असं. इथे बघा आयदर आलेलं आहे. Either you or I have to go there. Either you or I have to go there म्हणजे एक तू किंवा मी दोघांपैकी एक असं आलेलं आहे. आणि नायदर म्हणजे आपण लास्ट एक वाक्य बघितलेलं बघा, नायदर नॉर म्हणजे हेही नाही आणि तेही नाही अशासाठी यूज झालेलं आहे. त्याचवेळी मी तुम्हाला सांगितलेलं की आयदर दोनपैकी एक असतं आणि नायदर हेही नाही आणि तेही नाही असं असतं. त्याच्यामुळे लक्ष द्या कसं वापरतात ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं, तुमच्यासोबत असण्याचा खूप आनंद आहे. तुमच्यासोबत असण्याचा खूप आनंद आहे. वाक्य ना, It is a great pleasure being with you. It is a great pleasure being with you. त्याच्यानंतर 19वं वाक्य, प्लेजर, ग्रेट प्लेजर लक्षात घ्या. ग्रेट प्लेजर इथे आनंदासाठी आलेला आहे. ग्रेट खूप आनंदसाठी ग्रेट प्लेजर यूज झालेला आहे. त्याच्यानंतर 19वं वाक्य, मी अनेकदा तुला भेटलो त्या ठिकाणाचा विचार करतो. मी अनेकदा तुला भेटलो त्या ठिकाणाचा विचार करतो. वाक्य ना, I often thinks about the place where I meet you. I often think about the place where I meet you असं वाक्य आहे ते. त्याच्यानंतर 20वां वाक्य, पुढच्या वर्षी तुझे वय किती होईल? पुढच्या वर्षी तुझे वय किती होईल? आता पुढच्या वर्षी म्हणजे भविष्यकाळाचं वाक्य, ऑफकोर्सली will येणार इथे, म्हणून काय येणार? How old will you be next year? How old will you be next year? Next म्हणजे पुढच्या, पुढच्या आणि इयर म्हणजे वर्षी असं आहे ते. How old will you be next year आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे कारण इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, प्रश्नार्थक वाक्य आहे. त्याच्यानंतर 21वां वाक्य बघू. तुम्ही पुढच्या पिढीचे आहात. तुम्ही पुढच्या पिढीचे आहात. वाक्य ना, You belongs to the next generation. You belongs to the next generation. Next generation म्हणजे पुढच्या पिढीचे आहात आणि you belongs to the next generation अशा प्रकारे वाक्य आहे. साधं वाक्य आहे, साध्या काळातलं, त्याच्यामुळे बिलॉंग्स यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर 22वां वाक्य बघू. तुमच्यापैकी कोणीही ते करू शकतो. तुमच्यापैकी कोणीही ते करू शकतो. वाक्य ना, Any of you can do it. Any of you can do it म्हणजे कोणीही, तू किंवा अजून कोणीही ते करू शकतो, म्हणून एनी ऑफ you आलेलं आहे. Any of you can do it.
त्याच्यानंतर 23वां वाक्य, जसे तू माझ्याशी वागतोस तसेच मी तुझ्याशी वागेन. जसे तू माझ्याशी वागतोस तसेच मी तुझ्याशी वागेन. वाक्य ना, Just as you treat me so I will treat you. Just as you treat me so I will treat you. म्हणजे तू जसा वागशील तसा मी तुझ्याशी वागेन. ट्रीट, ट्रीट म्हणजे वागणे. त्याच्यानंतर नेक्स्ट 24वां, मुले आणि मुलींनो आवाज करू नका. मुले आणि मुलींनो आवाज करू नका. वाक्य ना, Boys and girls don't make any noise. Boys and girls don't make any noise. साधं वाक्य आहे, साध्या वर्तमान काळाचं आणि करू नका आहे म्हणून don't use झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर 25वां वाक्य, तुम्ही मला दिलेली माहिती अधिक उपयुक्त आहे. तुम्ही मला दिलेली माहिती अधिक उपयुक्त आहे. वाक्य ना, The information you gave me is of more useful. The information you gave me is of more useful. More useful means अधिक उपयुक्त आणि माहितीसाठी इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत. वाचल्यावर तुमच्या लक्षात येतील, खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे ती मिस करू नका. व्यवस्थित त्यांची प्रॅक्टिस करा आणि त्याचे प्रॅक्टिस करा. येत नसतील तर ती पुन्हा बघा, लिहून काढा आणि त्याच्यानंतर तिची प्रॅक्टिस करा. आणि थोड्या थोड्या वेळाने, म्हणजे थोड्या थोड्या आज बघितलं, त्याच्यानंतर 4-5 दिवसांनी परत बघा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, कारण आपण जेवढं बघतो ते काही शॉर्ट मेमरीजमध्येच राहतं, ते शॉर्ट मेमरीजमध्ये राहतं, त्याच्यानंतर आपण ते विसरतो, फॉरगॉट होतो. त्याच्यामुळे काय होतं तर आपल्याला काही कळत नाही, विसरून जातो. त्याच्यामुळे जर आपली सराव असेल, प्रॅक्टिस असेल, जर परत परत रिपीट आपण करत राहिलो तर त्याच्यामुळे आपल्या मेमरीजमध्ये ते फिट होतं. त्याच्यामुळे सांगतो आहे पुन्हा बघा, पुन्हा वाचा. नाहीतर एक काम तुम्ही करू शकता, तुम्ही लिहून काढू शकतात आणि ते तुमच्याकडे एक बुक करून असं तुम्ही ठेवू शकता, त्याच्यामुळे तुम्ही ते बघू शकता. असं पण तुम्ही करू शकता. नाहीतर काही वेळा काही जण म्हणतात की आपले व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा अजून टाईम वाढवण्यासाठी असं बोललं जातं. आमचं तसं काहीही नाही. त्याच्यामुळे म्हणतो आहे की तुम्ही ते लिहून पण काढू शकता आणि तसं पण बघू शकता. अदरवाईज तुम्ही असं पण पाहू शकतात. आम्ही कशाला सांगतो आहे तुम्हाला असं, कारण आपण जेवढं वाचतो ते लक्षात राहतंच, पण ज्यावेळी ऐकतो त्यावेळी आपण जास्त आपल्या लक्षात राहतं, जास्त मेमरीजमध्ये फिट बसतं. त्याच्यामुळे म्हणतो आहे की व्हिडिओ बघा, परत परत व्हिडिओ बघा. त्याच्यामुळे काय होतं, जेवढे शब्द आपल्या कानावर पडतील तेवढं आपलं प्रोनाऊन्सिएशन आहे ते पण चांगलं होईल आणि आपल्या लक्षात राहण्यास पण मदत होते. त्याच्यामुळे म्हणतो आहे की तुम्ही व्हिडिओ बघा म्हणून. आणि त्याचप्रमाणे आमचे other media, social media platforms आहेतच, त्यांची पण मदत घेऊन तुम्ही इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. आमचं फेसबुक पेज आहे english speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे पण इंग्रजीविषयी माहिती दिलेली आहे, त्यामुळे तिथे पण जाऊन बघा. फॉलो केला नसेल तर आम्हाला नक्की फॉलो करा. आता भेटणार आहोत आपण नवीन सेंटेन्स घेऊन नवीन प्रॅक्टिस करण्यासाठी. तोपर्यंत वाचत राहा, प्रॅक्टिस कंटिन्यू करत राहा. परत परत सांगतोय की प्रॅक्टिस करत राहा तरच इंग्रजी येईल. आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.